नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. हा पुरस्कार कोणाला भेटले, किती जणांना भेटले याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. तर राष्ट्रीय क्रीडा पुरस्काराची घोषणा झाली विद्यार्थी मित्रांनो वीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आणि याचं वितरण जे आहे या पुरस्काराचं नऊ जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. तर हे पुरस्कार कोणाला भेटलेले आहेत हे आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघितलं तर आपण मेजर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार आणि मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी असे हे एकूण पाच जे पुरस्कार जे आहेत त्याच्याबद्दल माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला आहे बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. आता खेलरत्न पुरस्काराची सुरुवात जी आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये झालेली आहे. आता हा जो पुरस्कार जो आहे तो क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. खेलरत्न पुरस्कार जो आहे सर्वोच्च पुरस्कार आहे. याचा पूर्वीचं नाव काय होतं तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार याचं पूर्वीचं नाव होतं आणि त्याच्यानंतर याचं नाव, या पुरस्काराचं नाव चेंज करण्यात आलं. याचे पहिले विजेते जे होते ते म्हणजे विश्व आनंद विश्वनाथन आनंद हे या पुरस्काराचे पहिले विजेते होते. आता हा पुरस्कार जो आहे युवा व क्रीडा मंत्रालय तर्फे देण्यात येतो, ठीक आहे. आणि याचे पहिले विजेते जे आहेत विश्वनाथन आनंद हे आहेत. बावीसचे विजेते कोण आहेत? अचंता शरद कमल जे की टेनिस प्लेअर आहेत यांना हा पुरस्कार जो आहे तो मिळालेला होता दोन हजार बावीसचा खेलरत्न पुरस्कार. आता दोन हजार तेवीसचे विजेते कोण आहेत तर हे दोन जी जोडी आपण इथे पाहत आहोत या दोन जोडींना हा दोन हजार तेवीसचा खेलरत्न पुरस्कार भेटलेला आहे. आता सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जे की बॅडमिंटन प्लेअर आहेत, बॅडमिंटनची जोडी आहे आणि यांनी आशियाई खेळमध्ये गोल्ड मेडल आणलेला आहे आणि हे जोडी जे आहे, हे जे प्लेअर जे आहेत ते खूप चर्चेमध्ये सुद्धा होते आणि हे बॅडमिंटन प्लेयर आहेत आणि दोन हजार तेवीसचा खेलरत्न पुरस्कार जो आहे तो या दोघांना मिळालेला आहे, ठीक आहे. आता आपण पुढे पुढचा पुरस्कार पाहूया, अर्जुन पुरस्कार. आता अर्जुन पुरस्कार जो आहे क्रीडा क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाचा हा सर्वोच्च पुरस्कार आहे, ठीक आहे. याची स्थापना जी आहे एकोणीसशे एकसष्ट मध्ये झालेली आहे. कधी? एकोणीसशे एकसष्ट मध्ये. आणि दोन हजार तेवीस मध्ये एकूण सव्वीस जणांना अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. किती? सव्वीस जणांना अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. याचं स्वरूप कसं आहे तर पंधरा लाख रुपये त्यांना रोख रक्कम मिळते आणि एक स्मृती चिन्ह जे आहे अशा पद्धतीनं विजेत्यांना मिळतं. आता इथून सव्वीस जणांना भेटलेलं आहे. आता रिमेनिंग जे विजेते आहे, विजेते जे आहेत ते मी तुम्हाला लिंकमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. आणि इथं प्रमुख जे आहेत ते आपण पाहूया. मोहम्मद शमी जो की क्रिकेट प्लेअर आहे, त्याचा खेळ क्रिकेट आहे, त्यांना अर्जुन पुरस्कार भेटलेला आहे. ओजस प्रवीण देवताळे तिरंदाजीमध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार भेटलेला आहे. अदिती गोपीचंद स्वामी तिरंदाजीमध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार भेटलेला आहे. आर वैशाली बुद्धिबळमध्ये भेटलेला आहे. अनुष अग्रवाल, ईशा सिंग, इल्लुरी अजय कुमार रेड्डी, कुम सुनील कुमार यांना कुस्तीमध्ये अर्जुन पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे, तर आता पुढचा जो पुरस्कार जो आहे जीवन गौरव पुरस्कार. ज्या खेळाडूंनी त्यांच्या कामगिरीने खेळात मोठे योगदान दिले आहे अशा व्यक्तींना जीवन गौरव पुरस्कार देण्यात येतो आणि पुढे चालून सुद्धा ते खेळाला प्रोत्साहन भेटावं या उद्देशाने हे जे ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो पुरस्कार देण्यात येतो. तर एकूण तीन व्यक्तींना हा जो पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. किती? एकूण तीन व्यक्तींना. त्याच्यामध्ये बघितलं तर कविता शेलराज जे की कबड्डी प्लेअर आहेत त्यांना भेटलेला आहे. मंजुषा कंवर जे की बॅडमिंटन प्लेअर आहेत त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. विनीत कुमार शर्मा जे की हॉकी प्लेअर आहेत त्यांना हा जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस भेटलेला आहे. ठीक आहे, आता याचा पुढचा पुरस्कार जो आहे तो म्हणजे द्रोणाचार्य पुरस्कार. आता द्रोणाचार्य पुरस्कार कोणासाठी दिला जातो तर सातत्यपूर्ण उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळाडूंना उत्कृष्ट कामगिरी करण्यास भाग पाडणाऱ्या, गोल्ड मेडल आणून देणाऱ्या कोचेसना हा जो पुरस्कार जो आहे तो पुरस्कार दिला जातो. याचं स्वरूप जर बघितलं तर पंधरा लाख रुपये आहे आणि याची सुरुवात जी आहे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झालेली आहे द्रोणाचार्य पुरस्काराचे. विशेष करून हा पुरस्कार कोच यांना दिला जातो आणि दोन हजार तेवीस चे पुरस्कार जे आहेत एकूण पाच कोचेसना हे पुरस्कार भेटलेले आहेत. आता ते कोणचे तर पहा, तर ललित कुमार जे की क्रीडा प्रकार आहे कुस्ती, कुस्तीचे कोच आहेत त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर आर बी रमेश बुद्धिबळ आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे महावीर प्रसाद सैनी पॅरा ॲथलेटिक मध्ये ते कोच आहेत. शिवेंद्र सिंग क्रीडा प्रकार आहे हॉकी आणि गणेश प्रभाकर देवरुखकर जे की मल्लखांब मध्ये कोच आहेत. त्या अशा पाच व्यक्तींना द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार तेवीस मिळालेला आहे. ठीक आहे, आता पुढचा पुरस्कार आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद ट्रॉफी. आता हे ट्रॉफी कोणाला भेटते तर आंतरविद्यापीठ आंतरविद्यापीठामध्ये स्पर्धा घेतली जाते आणि आंतरविटा विद्यापीठामध्ये स्पर्धा एकूणच अव्वल कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला हा पुरस्कार जो आहे तो दिला जातो. याचं स्वरूप काय? पंधरा लाख रुपये. याची सुरुवात एकोणीसशे छप्पन सत्तावन्नच्या दरम्यान झालेली आहे आणि याचे तीन विजेते आहेत. पहिला विजेता आहे गुरु नानक देव विद्यापीठ, जे की अमृतसर अमृतसरमध्ये आहे आणि यांचे हा पहिला विजेता आहे. त्याच्यानंतर दुसरी दुसरा विजेता जो आहे सेकंड लवली व्यावसायिक विद्यापीठ जे आहे पंजाबमध्ये, ते प्रथम उपविजेता आहे आणि कुरुक्षेत्र विद्यापीठ जे आहे हे सेकंड विनर आहे. तर अशा मौलाना अब्दुल कलाम आझाद अशी विद्यापीठांना हा पुरस्कार जो आहे देण्यात येतो. आंतरविद्यापीठामध्ये जे अव्वल कामगिरी करतात विद्यापीठ त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्काराची माहिती, कोण जिंकलेला आहे याच्याबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे. आता तुम्ही काय करायचे, कमेंट बॉक्समध्ये मला याचे उत्तर जे आहेत या दोन प्रश्नाचे हे उत्तरे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे आहेत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching this video.